मी Vinay Kothawade. आज माझ्याबरोबर माझे प्रिय मित्र राजेंद्र गायधनी सर आहेत, जे निर्भय महाराष्ट्र पार्टीचे अध्यक्ष आहेत नाशिक जिल्ह्याचे. आणि त्यांनी आज आपली शाळा जी आहे देशवाड्याची नूतन विद्यालय, त्याला एक मदत देऊ केलेली आहे. आठवी, नववी, दहावीचे जे गरीब विद्यार्थी आहेत ते पुस्तकांच्या पासून वंचित होते. त्याच्यासाठी जेव्हा त्यांना मी सांगितलं की सर, असे असे विद्यार्थ्यांना वंचित आहेत, तुम्ही काही मदत करू शकतात का? एका मिनिटात सर त्यांनी एक म्हणजे एक कालच बोललो होतो त्यांना आणि लगेच आज त्यांनी ही मदत उपलब्ध करून दिलेली आहे. खरंच म्हणजे त्यांचे आभार मानावे तेवढे थोडकेच आहेत. राजेंद्र गायधनी सर, धन्यवाद. आमच्या जी शाळा आहे त्याच्यातर्फे तुम्हाला धन्यवाद.
आमचे निर्भय महाराष्ट्र पार्टीचे अध्यक्ष माननीय जितेंद्र भावे सर यांचा परवाच वाढदिवस झालेला आहे आणि वाढदिवसाच्या निमित्ताने नाशिककरांनी त्यांना भरभरून जे आवाहन केलं होतं की वह्या किंवा पुस्तकं जे असतील ते भेट म्हणून द्या आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत पोचवू, तो उपक्रम आमचा सातत्याने यापुढे सुरू आहे. आणि विनयजी कोठावदे सर यांची देखील त्यांच्या गावाला जी शाळा आहे तिथल्या काही विद्यार्थ्यांना गरज होती, त्याच अनुषंगाने ती मदत त्यांनी मागितली आणि आमचे जगबीर सिंगजी आणि जितेंद्र भावे सर यांच्या मार्गदर्शनामध्ये त्यांना हे पुस्तकांचं या ठिकाणी वाटप होतं आहे आणि यापुढे गरज लागली तर नक्कीच त्यांना देऊ. आणि ज्यांच्याकडे घरी पुस्तकं असतील ते विकण्यापेक्षा किंवा पडू देण्यापेक्षा धुळखात ते आमच्यापर्यंत पोचवा, जेणेकरून गरजू विद्यार्थ्यांपर्यंत आम्ही पोचवू. हा उपक्रम आम्ही वर्षभर चालवतो. तो वर्षभर कसा चालवतो की संडे स्कूल असेल किंवा जे स्लम एरियातले मुलं शाळेत शिक्षण घेत नाही, परंतु त्यांना कुठेतरी शिक्षणाची त्यांना आवड लागावी, या गोडी लागावी, यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. आणि जेव्हा वेळ मिळेल किंवा सुट्टीच्या दिवशी शक्यतो जगबीर सर जातात, विनय सर पण बऱ्याच वेळेस त्यांच्याबरोबर असतात आणि आम्ही ही मोहीम राबवत असतो. तर ज्यांच्या कोणाकडे शालेय पुस्तकं असतील, आठवी, नववी, दहावी किंवा पहिली ते दहावी, सर्व माध्यमांचे, मराठी असो, सेमी इंग्लिश असो, इंग्लिश असो, ते आमच्यापर्यंत पोचवा. गरजू विद्यार्थ्यांपर्यंत आम्ही पोहोचवण्याचं नक्कीच काम करू. धन्यवाद.
पुनश्च एकदा धन्यवाद जितेंद्र भावे सर आणि त्यांच्या नेतृत्वात जी टीम करते आहे, राजेंद्र गायधनी सर आहेत, रघुनाथ सर आहेत, योगेश गायस्ते सर आहेत आणि बिहाइंड the camera रियाज भाई आहेत. त्यांचे मनापासून मी धन्यवाद मानतो आणि अशीच तुमच्याकडून सत्कर्म घडत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद, धन्यवाद.